आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा.
शारदीय नवरात्रोत्सवाचे औचित्य साधून गॅलेक्सी कंपनी आणि साद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच माजी नगरसेवक ज्ञानेश्वर सुरेश पाटील यांच्या सहकार्याने घोट येथील रायगड जिल्हा परिषद शाळेत डोळे व मोतीबिंदू तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात मोफत डोळ्यांची तपासणी करून मोफत चष्म्यांचे वाटप करण्यात आले. तसेच मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रियेचेही नियोजन करण्यात आले होते. या उपक्रमासाठी शेकाप नेते प्रकाश पाटील, शेकाप प्रभाग क्रमांक 1चे संघटक संदीप पाटील, साद फाउंडेशनच्या वंदना पवार आणि नायर हॉस्पिटलची वैद्यकीय टीम उपस्थित होती. तसेच महिला आघाडी पनवेलच्या उपाध्यक्ष दीक्षा जाधव, प्रभाग क्रमांक 1 महिला आघाडीच्या उपाध्यक्षा पूजा पाटील, प्रभाग क्रमांक 1 व्यापारी सेलचे अध्यक्ष शशिकांत पाटील, शेकाप युवा नेते गोरखनाथ पाटील, रोहिदास जाधव, अक्षय पाटील, सर्वेश्वर पाटील, शालेय शिक्षक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिराद्वारे ग्रामीण भागातील नागरिकांना डोळ्यांच्या आजाराबाबत मोफत वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देत सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न करण्यात आला.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, 9619880095 आणि 9653119523.